विनंती आहे.
हो.
बरं, अं, मला सांगा, अं, आपलं तुम्ही सुपारी केवढी आहे?
एवढी तुला खायची का?
सोपारी बाई बा सोपार आहे. तुला अडकिता मग दाबा नाही का तिले? ते बी विचारले का कच्ची आहे खाबू गेले. काही माणूस हे नाही बोलतायत मग काबू बोलत आणि म्हणे सोपारी केवढी सोपारी नाही सोपार आहे. तीन पावशेर नाही कतरा नाही का तिकडे?
दंडोस का तो दे हल नालायक कुठला चला, मूर्ख.
हा, शांत उभा राहा.
तुम्ही मायना नालायक, तुम्ही नालायक नानी
हा, मायना नाला माईक ना.
नालायक ना रे
हा, नालायक ना.
मूर्ख.
हा, मुकर.
हा बोल नको नालायक कुठला मूर्ख.
हा, बो- बोल नको म्हणे आज.
शांत शांत उभा राहा रे, शांत उभा राहा ना.
मी काहीच करेल नाही.
नालायक कुठले.
हा, नाला मा कुठले.
बाई यांना काय करणार आहे?
हा. नाही तर काय हो?
गाढवाचे बाप यांना काय करणार आहे ते?
नाही ना, आपल्या काय समजावे ते. हो ना, तुम्ही चालल्या तुमलं तुमलं आम्हाला काय नाही समजाव.
हा ना.
आम्ही असं समजतो तुम्ही बांधा बांधा की राहिला
हा? <laughs> बाई हे बघा, नालायक येते आम्हाला शाहीर बाई, आणि त्यातून तुम्ही समजदार आहात
हा. हा ना. हो.
मग समजदार आहे ना बाई.
आणि त्यातून तुम्ही समजू शकता.
हा.
बापरे, बाईले लगेच समजी जातो इशारा.
तर बाई तुम्ही एक काम करा, यांचं सोडा.
काय हो?
याच ना धरण काय द्या.
अर्धा तास सोडून नका म्हणा.
नालायक कुठले मूर्ख आहेत बाई ते.
हा ना.
आना मुकर येत ना.
आम्हाला शाही सुद्धा द्यायची मालकीन तुम्ही आहात.
हो. हा.
आ, बाई आ, माणुसकी या नात्याने
हा.
मग माणूस की माणूस
तर तुम्ही एक काम करा, थोडं जाऊ द्या.
काय हो?
थोडा कशाला जाऊ द्या, जिथलं जाईल तिथलं जाऊ द्या.
कुशाल म्हणे बायले जाऊ द्या म्हणे आणि जर तरच होय ना मग.
बाई एकूण कलाकार किती आहेत?
पंचेचाळीस.
हो
म्हणजे पंचीवर चाळीस.
ए?
पंचेचाळीस.
ओ येडा, पन्नासले पाच कमी,
अ, आता होय.
पन्नासले पाच कमी.
होय आता.
या अजून शाळा शिकेल नाही, काही नाही, काही नाही. पन्नासले पाच कमी सांगेल ना.
हा
अरे पंचावन्न दहा कमी.
पंचावन्न दहा क- होय मागे होय. बाई पंचेचाळीस कलाकार आणि त्यातनं
हा. हो.
लेंड्या कितल्या आहेत बाई?
लेडीज लेडीज बाया किती आहे?
हा, लेडीज लेडीज.
अहो एका खाली एक, एका खाली एक, एका खाली एक अशा दहा मुली आहेत मला.
हा
खाल्ली बट्टी दाबायची अशी पोर, खाल्ली बट्टी दाबायची अशी पोर.
पोरगी आता होय.
हा ते गावभर बाई पोर पटे.
ए?
आता ये रे
बाई
हा.
ना घुशी जाशील ना.
दहा मुली आणि पस्तीस माणसं आहे.
हो. हो.
आम्ही तुम्हाला शाही सुधार देणार.
हा.
आमच्या गावात आल्यानंतर पाहिजे ती सोय व्यवस्था आम्ही तुमची करणार.
हा.